चंद्रपूरमध्ये International Conference on Climate Change यामध्ये वायू प्रदूषण, जल प्रदूषण या संदर्भामध्ये चिंतन मंथन चर्चा सुरू आहे आणि यामध्ये 144 वर्षांनी होणाऱ्या महाकुंभ इथे वर्तमानपत्रांनी छापलेली जी बातमी होती की काही लोकांना कुंभमध्ये स्नान केल्यानंतर स्किन डिसीज झाली आणि त्या माहितीच्या आधारावर मी मत व्यक्त केलं की आपण ज्या ठिकाणी अमृताचा बिंदू आणि म्हणून आपण महाकुंभ करतो, आता आम्हाला पाण्याची क्वालिटी उत्तम ठेवण्याची जबाबदारी ही 84 लक्ष योनीतल्या श्रेष्ठ योनीत जन्म घेतलेल्या मानवाची आहे. पण मला असं समजलं की काही लोकांनी आणि विशेष करून काही पत्रकारांनी याला विपर्यास केला आणि विपर्यास करून माझ्या या वक्तव्याला तोडमोड केली. मला वाटतं की या सर्व चॅनल्सनी योग्य दाखवण्याची त्यांच्यावर जबाबदारी आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.